साधे दोन प्रश्न आहेत सर. साधा प्रश्न विचारायला आलोय मी एक. निर्भय बनो सभा आहे तर तुम्ही ऐकून घेऊ शकता.
बोला,
समस्त इथं जनता आहे. मी प्रश्न विचारायला आलो संदीपानी हा सर, डायरेक्टच विचारतो सर, कारण ते नाही म्हणतात म्हणून.
फक्त डायरेक्ट प्रश्न विचारा, डायरेक्ट प्रश्न विचारा.
माझा एक प्रश्न होता सर, तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी स- सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितलं ही राजकीय सभा नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट. पण याच्या स्पॉन्सर्ड तुषार कामटे आहेत, राष्ट्रवादीने हे बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण निर्भय सभा आम्ही पंच्याहत्तर ऐकल्यात पहिल्या. ओके, तर सगळ्यात पहिले मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सर, जर पंच्याहत्तर निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्र, अठ्ठ्याहत्तर झाले, सरांनी पंच्याहत्तर सांगितल्या, तुम्ही अठ्ठ्याहत्तर, हरकत नाही, तीनचं खालीवर होईल.
अठ्ठ्याहत्तर आठ
सर, बीजेपीचा एक टक्का पण मतदान हललेलं नाहीये, जागा पडल्या. ओके, हा फॅक्ट फिगर सांगते, भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगताय, एक टक्काही मतदान हललं नाहीये, जागा पडल्यात. आणि दुसरी गोष्ट, जर महाविकास आघाडीला तुम्ही मतं द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एस सीनी भरभरून मतं दिले, त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे. जर दिले असतील तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने एस सीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात काय दिलं, एस सीचं द्या सोडून मुस्लिमांनी जर एवढं भरभरून जर चालवलं सगळी महाविकास आघाडी, हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं, तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीने प्रतिनिधित्व दिलं. आणि तिसरी गोष्ट सर, आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे. ओके, त्या बाय इलेक्शनमध्ये दोन सख्खे भाऊ, एक बीजेपीतनं उभारतोय आणि काँग्रेसमधनं उभारतोय, ही कुठली भाषा आहे? आणि इथं कोणाला निर्भय बनवतं? आणि तिसरी गोष्ट, ज्या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आल्या आल्या, त्या उमेदवार जर तुम्ही सर आर एस एसला विरोध करताय, बीजेपीला विरोध करताय करताय त्या उमेदवार त्यांच्या परिचय पत्रामध्ये लिहिले की मी संघाच्या शाखेत तयार झाले, नमस्ते सदा वत्सले म्हणते मी, आणि मी संघाच्या शाखेतनं मला नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व भेटलंय, हे त्यांच्या परिचय पत्रात नमूद केलंय. तर तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा, तुम्ही आल्या आल्या त्यांचं नाव घेतलंय, कारण त्यांच्या परिचय पत्रात clear cut yes clear cut mention केलेलं आहे त्यांनी, त्यामुळं.
झालं का तुमचं? पटकन सांगून देतो.
आणि तिसरी गोष्ट सर, सगळ्यात महत्वाची, नाही नाही सर, लास्ट राहिलं राहिलं सर, लास्ट लास्ट.
आता खूप नका विचारू, तुम्ही निर्भय बनो आहे म्हणून आम्ही सांगू विचारतो तुम्हाला.
हा बघा विचारायचं, हा बघा हे विचारू नये हा प्रश्न, दोन मिनिटं, हा प्रश्न मला विचारायचा नव्हता पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर, तर तुमचं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय का? येस नो फक्त झालंय का?
तुमचं झालंय का ऑपरेशन मूळव्याधाचं?
हा मग तेच विचारतोय मी, विचारतोय नाही, नाही झालंय का?
कशासाठी हा प्रश्न विचारला? असं नाही करायचं बा, असं नाही करायचं. हे हे चुकीचं आहे.
सांगतो सांगतो
तुमचं झालंय का मूळव्याधाचं ऑपरेशन?
पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं झालंय का सर?
बोलता का तुम्ही?
सर झालंय?
तुमचं झालंय का? चुकीचं बोलायचं नाही.